तंबाखू सिगरेटप्रमाणे आता समोसा आणि जलेबीवरही इशाऱ्याच्या सूचना, नवीन निर्णयावर व्यावसायिकांच्या संतप्त भावना. तंबाखू आणि सिगारेट हे आरोग्यास हानिकारक आहे म्हणून त्याच्यावर सूचना दिलेली असते. अशाच प्रकारे आता समोसा आणि जलेबीवर देखील हानिकारक असल्याचे सूचना देण्याचा निर्णय केंद्र सरकार घेण्याच्या तयारीत आहे. समोसा आणि जलेबीमुळे अवेळी लठ्ठपणा, रक्तदाब यासह इतर गंभीर आजाराचे प्रमाण वाढत असल्याने हा निर्णय घेण्यात येत आहे. मात्र ज्या वस्तूवर इशारा देण्यात आला आहे त्याच्या सेवनाचे प्रमाण अजून कमी झालेले नाही. त्यामुळे या निर्णयाचा काहीच परिणाम होणार नसल्याचं मत बुलढाण्यातील समोसा जलेबी विक्रेते आणि ग्राहकांचा आहे. तर हा निर्णय चुकीचा असल्याच्या भावना छोट्या व्यावसायिकांनी आज 15 जुलै रोजी दुपारी 3 वाजता व्यक्त केले आहे.
केंद्र सरकार आता एक नवीन धोरण आणत आहे की समोसा आणि जिलेबी याच्यावर देखील इशाराच्या सूचना ज्या असतात, जसं सिगरेट आणि तंबाखू असतात, तशा पद्धतीच्या सूचना देण्यात येणार आहे. तुम्ही एक व्यापारी म्हणून काय?
केंद्र सरकार जे धोरण आणतं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता हे जे फूडच्या बाबतीत त्यांचं धोरण आणण्याचं चालू आहे की समोसा आणि जिलेबी खायची का नाही आणि तिच्यावर जसं सिगरेट, पान मसाल्यावर जसे सूचना येतात त्याप्रमाणे लावाव्यात. मला एक सरकारला विचारायचं आहे की अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्याच्यावर इशारा असून सुद्धाही तिच्यात उलट कालांतरानं वाढत होत आहेत आणि त्याचं सेवन मोठ्या प्रमाणात ग्राहक करतच आहे. ठीक आहे, हा जो निर्णय येत आहे, समजून की सामान्य व्यवसाय करणाऱ्याच्या पोटावर गदा आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होत आहे. तरी सुद्धा जे खवय्ये असतात, ज्यांना खायचंच आहे ते खाणारच आहेत. तरी फारसा या धोरणामुळे खूप मोठा फरक पडेल असं मला काही या ठिकाणी वाटत नाही.
आता आम्ही भरपूर दिवसापासून हे व्यवसाय करतो, समोसे वगैरे हे विकतो आम्ही. आता ग्राहकांना आवडता, ते नेहमी येतात, खाता. आता आमच्याकडे चांगलं देतो म्हणून ते नेहमी येतात. त्यामध्ये काही असं दूषित काही हे नाही ना, त्यावर बंदी आणण्यासारखं. जिलेबी हे खायचं आयटम आहे, समोसा खाण्याचा आयटम आहे, त्यामध्ये काही असं हे नाही. आता तंबाखू झालं, सिगरेट झालं, हे शरीरात हानिकारक आहे. आता याच्यापासून काय वाईट परिणाम व्हायसारखं काहीच नाही याच्यात, खायच्याच गोष्टी आहे ना.
तज्ज्ञ डॉक्टर असं म्हणताय की त्याच्यापासून लठ्ठपणा जो आहे तो वाढतो, किडनी, त्याच्यानंतर शुगर अशा पद्धतीचे आजार जडतात. तुम्हाला काय वाटतं?
आता तेलकट म्हणल्यावर तर थोडंफार वाढणारच ते. पण आता घरी आता पुरी भाजी खातो, त्याच्यात पण त्याच्यामुळे पण लठ्ठपणा वाढतो. मग ते थोडी बंद करणार लोक खाणं.
हम बहुत साल से यहाँ पे धंधा कर रहे हैं. अभी तक म्हणजे खाने में कोई प्रॉब्लम नहीं आए यहाँ पे. उसके अलावा जिसको नहीं खाने का वो नहीं खा सकता है, खाने वाला को कोई प्रॉब्लम नहीं. उसके बाद में तेल वगैरह अच्छा वापरते हैं, म्हणजे कस्टमर को भी कोई तकलीफ नहीं आती.
ये जो केंद्र सरकार निर्णय ले रहा है, वो आपको कैसा लगता है?
म्हणजे केंद्र सरकार का निर्णय है, पण पब्लिक के ऊपर डिफरेंस करता है ना, पब्लिक को क्या पसंद आता है, क्या नहीं आता है.